जर का तुम्ही यावेळेस विधानसभेमध्ये आमदार नसता तर हे प्रकरण तुम्ही विधिमंडळात, विधान परिषदेमध्ये उचललं असतं. पण खरंच विधानसभेमध्ये उचललं, विधान परिषदेमध्ये उचलू शकत होतात जर का नसतं विधानसभेत तुम्ही आला असतात आष्टीच्या आमदार म्हणून, तर आज या लॉजिकल एंडला हे प्रकरण जाऊ शकलं असतं का?
नाही, काय आहे की विधान परिषदेमध्ये मी होतो, पण माझी विधान परिषदेची मुदत संपलेली होती, त्यामुळं ॲटोमॅटिक मी आता काही विधान परिषदेत राहिलो नसतो. आणि विधानसभेत जर आलो नसतो, ठीक आहे, मी नसतो आलो तर दुसरा कोणी एखादा, परंतु मी जेव्हा प्रेझेंटेशन जे आहे आणि सभागृहामध्ये मांडण्याची माझी जी कला आहे, हे पहा, ज्याची त्याला कला असते, वक्तृत्व ही खूप फार मोठी कला आहे. आणि मला वाटतं तुम्ही मी आपण नाईन्टी नाईनपासून पाहिलेलं आहे.
होय.
विलासराव देशमुख साहेबांची वक्तृत्व कला होती, गोपीनाथराव मुंडे साहेबांची वक्तृत्व कला होती, आर आर पाटील साहेबांची वक्तृत्व कला होती. पण दुर्दैवानं काय झालं या महाराष्ट्रामध्ये, हे तीनही माणसं फार अकाली आपल्यातनं झटकन निघून गेली आणि ते बी वर्ष दीड वर्षाच्या कालावधी.
होय.
तीनही माणसं, विलासराव ज्यावेळेस म्हणजे के नाही चेन्नईला गेले, चेन्नईला गेले ते चेन्नईवरनं परत आलेच नाही.
केंद्रात मंत्री होते, हो. हो.
गोपीनाथरावजी दिल्लीला गेले, स्वतःचा सत्कार घेऊ शकतो, आणि आर आर आबा इथेच त्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही होता, मी स्वतःही होतो लीलावतीला.
लीलावतीला. हो.
हे तीन माणसं गेल्याच्या नंतर एक लॅक्युनो म्हणतो जो आपण वक्तृत्वाचा, तर त्याच्यानंतरचा चांगल्यात चांगला बोलणारा वक्ता कोणता, तर मग ते देवेंद्र फडणवीस आहे. परंतु त्यांची एक हटके स्टाईल होती आणि वेगळी होती. ते सुद्धा मला वाटतं संसदीय कामकाजातून पुढं आलेलं नेतृत्व आहे. आणि माझ्या बाबतीत आणि देवेंद्रजीच्या बाबतीत गोपीनाथराव एकदा म्हणाले होते की suresh dhas कामातून निवडून येतो आणि देवेंद्रजी भाषणातून आणि देवेंद्रजी त्याच्या संसदीय कामकाजातून.
हं.
आता त्याचा शब्द गेला बरं का, कारण ते आणि मी बरोबरीचे असल्यामुळं त्या माफी असावी.
हां. हो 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 नव्याण्णवचीच बॅच, तेही नव्याण्णवला पहिल्यांदा विधानसभेत आले आणि तुम्ही सुद्धा.
हा नव्याण्णवचे बॅच, तेही नव्याण्णवचे, हा ते पण सत्तरचा जन्म आहे, माझाही सत्तरचा जन्म आहे.
हा,
उलट त्यांच्यापेक्षा दोन चार महिने मी वडील आहे, हा मोठा आहे.
मोठा.
त्यामुळे आणि मित्रत्वाचं नातं असल्यामुळे एक शब्द गेला माझा.
हा.
परंतु त्यांच्याकडं काय आहे की दीड तास दोन तास फायनान्सवरती बोलणारा माणूस कोण, तर तो देवेंद्र फडणवीस. मग हे बाकीची वक्तृत्व कला जी आहे ती आता थोडीशी कुठेतरी नाहीशी होते.
आणि त्यातही
टेक्निकलीच बोलतात लोक.
gopinath munde, Vilasrao Deshmukh आणि आर आर पाटील या तिघांचंही काय बाज असेल तर तो ग्रामीण शहाणपणातून आलेला.
Deshmukh, आर आर पाटील ग्रामीण भागातला होता. त्या गोपीनाथराव तर हातात काहीच नसायचं, कोरा कागद, आणि अध्यक्षाला म्हणायचे अध्यक्ष महोदय, माझ्याकडे हे प्रचंड माझ्याकडं पुरावे आहेत आणि मी तुमच्याकडं पाठवतो, हातात कोरा कागद, कारण त्यांच्या पाठीमागच्या दोन याच्यावरती आम्हीच बसलेला असतो, आम्हाला होतं.
हो.
मग ती एक कला त्यांच्याकडे होती. तसंच ह्या भाषणाच्या बाबतीत मला वाटतं माझी जी स्टाईल आहे, मला जे वक्तृत्व कला निसर्गदत्त मिळालेली आहे, देवाने दिलेली आहे.
हम्म. हम्म.